विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरतो म्हणून प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करणाऱ्या अनेक घटना आपण बघितल्या. अशीच आणखी एक सत्य घटना हिंगोली परिसरामध्ये घडली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे महाराष्ट्रातील हिंगोली जिल्हा, तालुका वसमत, भेंडेगाव शिवारातील. भेंडेगाव शिवारात शिवाजी पोटे हा एक शेतकऱ्याच्या शेतात एक सालगडी म्हणून काम करायचा. पत्नी मंगल आणि दोन मुले असे 4 जणांचे हे कुटुंब होतं. सालगडी म्हणजे शेतमालक जे सांगेल ते शेतामध्ये काम करायचं. त्या मोबदल्यात तो शेतमालक आपल्याला धान्य देतो, ठराविक रक्कम देतो आणि त्यावरून आपला उदरनिर्वाह चालवायचा. तसा शिवाजी पोटे हा सालगडी होता. तो जरी सालगडी असला तरी त्याला असं वाटत नव्हतं की आपल्या मुलांनी देखील कोणाच्या तरी शेतावर असं गड्यासारखं काम करावं, म्हणून त्याने त्याच्या मुलांना शाळेत शिक्षण घेण्यासाठी टाकलेलं होतं. त्यामधून एका मुलाला शिरड शहापूर या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी ॲडमिशन घेतलं होतं. त्या शाळेपासून शिवाजी पोटेचं घर खूप अंतरावरती होतं. मुलगा लहान होता, त्यामुळे मुलाला एकटं कसं सोडायचं या हेतूने शिवाजी पोटेने पत्नी मंगलला सांगितलं की तूच या मुलाला शाळेत घेऊन जात जा आणि त्याची शाळा सुटल्यानंतर त्याला घरी घेऊन येत जा. आपण स्वतः मालकाचे सालगडी असल्यामुळे मला तर इथून जाता येणार नाही, तोपर्यंत मी मालकाचे काम करेल, तू मुलांना शाळेत सोडवण्याचे काम कर. मंगलने देखील हे सर्व ऐकलं. ती मुलाला घेऊन शिरड शहापूर येथील शाळेमध्ये नेहमीच जायची. आता आपण कुठेही नेहमीच जात असलो आणि तेच ते चेहरे आपल्या डोळ्यासमोर येत असले तर आपली तोंड ओळख होत असते. त्या ओळखीनंतर हसी मजाक, मग बोलणं बसणं, अशा प्रकारे त्या मंगलची ओळख त्या शाळेमध्ये स्वयंपाक करणाऱ्या स्वयंपाकीसोबत झाली. त्याचं नाव होतं ज्ञानेश्वर ठोंबरे. आता तो व्यक्ती देखील मंगल रोजच येते म्हटल्यावरती तो बोलायचा, काय चाललं काय नाही. मंगल देखील त्याच्यासोबत बोलायची. बोलता बोलता दोघांमध्ये घट्ट ओळख झाली. ओळखीचे रूपांतर घट्ट मैत्रीत झाले आणि मैत्रीचे रूपांतर शेवटी अनैतिक संबंधात निर्माण झाले. आता तिकडे शिवाजी पोटेला वाटायचे की माझी पत्नी मंगल माझ्या मुलाला घेऊन शाळेत गेली, जाऊ द्या गेली तर गेली, मुलगा शाळा शिकेल, काहीतरी मोठा बनेल आणि मोठ्या नोकरीला लागेल. मला जसं काम करावं लागत आहे दुसऱ्याच्या शेतामध्ये तसं मुलाला करण्याची गरज पडणार नाही.
या हेतूने तो शिवाजी पोटे तिथे सालगड्याचे काम करत होता. त्याला वाटायचं सर्व काही सुमंगल सुरू आहे, परंतु त्याची पत्नी मंगल त्या मुलाला शाळेत सोडण्याच्या बहाण्याने काय कृत्य करत होती याची त्याला पुसटशी कल्पना देखील नव्हती. मंगल आणि ज्ञानेश्वर ठोंबरेचं सूत जुळलं होतं. त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते एकांतात बोलायचे, बसायचे, नको ते कृत्य करायचे. त्यांना तेथे अडवणारं कोणी नव्हतं. ज्ञानेश्वर ठोंबरे त्याचं काम करून रिकाम्या वेळात मंगलला कधीकधी स्वयंपाक रूममध्ये बोलवायचा, तेथे त्यांचं काही चालायचं. या सर्व गोष्टी चालायच्या, परंतु ही गोष्ट जास्त काळ लपून राहत नसते. तसेच एक दिवस एका व्यक्तीने बघितले की ही शिवाजी पोटेची पत्नी मंगल आहे, जो एका विशिष्ट शेतकऱ्याच्या शेतीमध्ये सालगडी म्हणून कामाला आहे. त्याने सर्व गोष्टी बघितल्या की त्या मंगलचे ज्ञानेश्वर ठोंबरेसोबत संबंध सुरू आहेत. त्या व्यक्तीने चांगली खात्री पटल्यानंतर ही गोष्ट शिवाजी पोटेला सांगण्याची ठरवली. आता शिवाजी पोटेला जाऊन तो बिनधास्त सांगू शकत होता, कारण त्या व्यक्तीला वाटत होते की शिवाजी पोटे काय एक सर्वसाधारण सालगडी तर आहे, त्याला आपण थोडीच काही चुकीची माहिती देतोय, सत्य सांगतोय, तसं पण तो गडी आपलं काय करणार. या हेतूने त्या व्यक्तीने शिवाजी पोटेची पत्नी मंगलचे काय कारनामे चालतात हे सर्व गोष्टी शिवाजी पोटेला सांगितल्या. जसं शिवाजी पोटेने ही गोष्ट ऐकली त्याच्या पायाखालची मात्र जमीन सरकली. स्वप्न काय बघितले होते आणि ऐकायला काय भेटले. मी तर मुलगा मोठा होईल, नोकरीला लागेल या हेतूने त्याला शिकवत होतो. त्याला जाण्या येण्यात काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून पत्नीला पाठवत होतो, परंतु पत्नी असे शेण खाईल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. शिवाजी मात्र आता टेन्शनमध्ये आला होता. जशी मंगल शाळा सुटल्यानंतर मुलाला घरी घेऊन आली तसं शिवाजीने तिला विचारले. जेव्हा शिवाजीने विचारले तेव्हा मंगलने तिची चूक मान्य करायला पाहिजे होती. तिने जे शेण खाल्लं होतं ते सर्व तिने जे जे केलं ते सांगून त्या पतीची माफी मागायला पाहिजे होती. कदाचित त्या पतीने तिला माफ करून तिला स्वीकारलं असतं आणि त्यांचा संसार सुरळीत चालला असता. परंतु मंगलने स्वतःची चूक मान्य न करता ती उलट शिवाजी पोटेलाच बोलायला लागली, त्याच्यासोबत वाद घालायला लागली. आता एखादा पती कसा गुपचूप बसेल जर त्याला त्याच्या पत्नीचे काळे कारनामे समजत आहे आणि वरून पत्नीच आपल्याला डोकं लावत आहे, तर कोणता पती शांत बसणार नाही. तसंच शिवाजी पोटे देखील शांत बसला नाही. शिवाजी पोटे तिला एक शब्द बोलला तर मंगलचे तिकडून 10 शब्द ऐकू येत होते. शेवटी न राहून या शिवाजी पोटेने मंगलवरती हात उचलायला सुरुवात केली. आता दोघांमध्ये या गोष्टीवरून कायमस्वरूपी वाद सुरू झाले. कायमचे भांडणं, कधीकधी पत्नीवर हात उचलणे या सर्व गोष्टी झाल्या, परंतु मात्र मंगल सुधारायचं नाव घेत नव्हती. ती ज्ञानेश्वर ठोंबरेला सोडायचं नाव घेत नव्हती. तिचं मात्र मुलाला घेऊन जाण्याच्या बहाणाने रोजच त्या ज्ञानेश्वर ठोंबरेला भेटणं सुरूच होतं. तिकडं स्वयंपाक काम झाल्यानंतर दोघे स्वयंपाक रूममध्येच जे नको करायला होतं ते करत होते आणि जणू काही या शिवाजी पोटेच्या पाठीत खंजीर खुपसायचं कामच ही मंगल करत होती. काही केल्या मंगल ऐकत नाही आणि ती त्या ज्ञानेश्वर ठोंबरेचा नाद सोडून देत नाही. म्हणून आता शिवाजी पोटेने मात्र तिला मारहाण करायला सुरुवात केली होती आणि याच सततच्या वादविवादाला, मारहाणीला कंटाळून मंगलने एक अतिशय घातक निर्णय घेतला. तिने ठरवले, जर ज्ञानेश्वर सोबत माझे अनैतिक संबंध ठेवायचे असतील तर पती पत्नीचं हे नातं मात्र तोडून टाकावं लागेल. शिवाजीला यमसदनी पाठवल्याशिवाय कदाचित तो आमचं हे सुरू ठेवू देणार नाही. त्यामुळे तिने ठरवलं आणि तिच्या प्रियकराची देखील मदत घ्यायचं ठरवलं. मंगलने ज्ञानेश्वरला सांगितलं की शिवाजी पोटे आता माझ्यावरती जास्त संशय घेतो, माझ्यासोबत वाद घालतो, कधीकधी मला मारहाण देखील करतो. याला जर आपण मारलं नाही तर मात्र आपलं नातं टिकू शकत नाही. आता स्वयंपाकी पण मंगलच्या प्रेमात वेडा झाला होता. त्याला मंगल सांगेल तीच पूर्व दिशा वाटत होती. त्यामुळे त्यानेही मागचा पुढचा विचार न करता मंगल सांगत होती तसे ऐकले आणि मंगल म्हणत होती तसेच केले. 23 ऑगस्ट 2025चा दिवस ठरला. 23 ऑगस्टची मध्यरात्री झाली. मंगल घरातून हळूच उठली, आखाड्यावरती गेली. आखाड्यावरती गेल्यानंतर तिने प्रियकर ज्ञानेश्वर ठोंबरेला तेथे बोलावून घेतले. त्यांच्यामध्ये प्लॅन झाला की आता काय करायचं, कसं करायचं. ते सर्व झाल्यानंतर मंगलने पती शिवाजी पोटेला देखील तिथेच बोलावले. शिवाजी पोटेही बिनधास्त आला. पत्नीने बोलावले म्हटल्यावर त्याला स्वप्नात कधी वाटले नव्हते की पत्नी आपल्याला जीवे मारणार आहे. तो पत्नीकडे आला की नक्की काय झालं, अर्ध्या रात्री हिने इकडं का बोलावलं, काही प्रॉब्लेम आला का, काही चोर आले का, या हेतूने तो शिवाजी पोटे घाईघाई आला. आणि जसा तो आला तसा या ज्ञानेश्वर ठोंबरे आणि मंगलने हातामध्ये लाकडं होते, त्या लाकडांनी शिवाजी पोटेला मारायला सुरुवात केली. घाव त्याच्या मेंदूवर लागला. शिवाजी पोटे धारातीर्थी पडला. एका प्रियकरासाठी मंगलने स्वतःच्या पतीचा जीव घेतला. शिवाजी पोटेची हत्या झाल्यानंतर मंगल आणि ज्ञानेश्वरने ठरवले की हा मृतदेह आपण येथे असलेल्या एका नाल्यामध्ये फेकून देऊ आणि नंतरचं नंतर बघू. त्या हेतूने दोघांनी शिवाजीचा मृतदेह ओढत ओढत नेऊन त्या नाल्यामध्ये फेकून दिला आणि निवांत होऊन घरी जाऊन झोपून घेतलं. कदाचित त्यांनी विचार केला असेल की आता आपण शिवाजीची हत्या केली, आता आपल्या मार्गात अडसर कोणीच नाही. ज्ञानेश्वरला वाटत असेल की आता मंगल कायमस्वरूपी माझी झाली, आता मला फक्त स्वयंपाक रूम आधार नाही तर मी तिला कुठेही घेऊन जाऊ शकतो, कुठेही काही करू शकतो, वाटेल ते वाटेल तसं. मंगलला देखील वाटत होते की मला पतीची गरज नाही, मला एवढा मोठा आधारस्तंभ ज्ञानेश्वर आहे, आता मला टेन्शन राहिलं नाही, कोणी मला बोलणार नाही, कोणी मला मारणार नाही, फक्त माझा ज्ञानेश्वर आणि मी. त्या रात्री हे क्रूर प्रकरण करून त्यांनी झोपून घेतलं. सकाळी जेव्हा मंगल उठली तेव्हा मात्र तिने जसं रात्री काही केलंच नाही अशा प्रकारे उठली. इकडे तिकडे बघितलं, तिला पती शिवाजी पोटे कुठे दिसत नव्हता, म्हणून ती तिच्या मुलाला उठवते. मुलाला म्हणते की बाबा कुठे गेले? मुलगा म्हणतो मला नाही माहीत, रात्री तर इथे झोपले होते, जा बरं बाबांना बोलवून आण. मुलगा देखील बाबांना शोधण्यासाठी गेला आणि मंगल देखील कांगावा करू लागली की माझा पती शिवाजी कुठे गेला, कुठे गेला. ज्या मालकाचे ते सालगडी होते त्या मालकाचा भाऊ तेथे आला की नक्की काय झालं. त्यावरती मंगलने त्याला सांगितलं की माझा पती कुठे दिसत नाहीये, मला खूप भीती वाटते की नक्की काय झालं असावं, ते असं उठून कधीच कुठे जात नाही, परंतु मी 2 तासापासून त्यांना शोधते, ते सापडत नाहीये. ते शेतमालकाचा भाऊ देखील शिवाजीला शोधू लागला. मंगल देखील त्याला शोधत होती, परंतु मंगल मुद्दामून त्या नाल्याजवळ जात नव्हती, कारण ते कांडच तिने केलं होतं. तिला मृतदेह सापडून उपयोग नव्हता. तिला असं वाटत होतं की दुसऱ्या कोणाला तो मृतदेह दिसावा आणि नंतर हे प्रकरण समोर यावं. नेमकी ती व्यक्ती त्या नाल्याजवळ गेली आणि त्याला शिवाजी त्या नाल्यात पडलेला दिसला. त्याने जवळ जाऊन बघितलं तर शिवाजीचा श्वास बंद होता. त्यांनी ओळखून घेतलं की शिवाजीची हत्या झाली आहे. जेव्हा त्या व्यक्तीने या गोष्टीची कल्पना सर्व लोकांना दिली तेव्हा मात्र मंगल मोठमोठ्याने रडत होती, ओरडत होती की माझ्या पतीसोबत हे असं कोणी केलं, आता मला कोणाचा आधार राहिला नाही, माझा पती गेला, आता मी काय करू. हे सर्व नाटक मंगलचं तेथे सुरू होतं. या घटनेची कल्पना पोलिसात देण्यात आली. पोलिस घटनास्थळी पोहोचले, मृतदेह ताब्यात घेतला आणि तातडीने चौकशी सुरू करण्यात आली. त्यांना पहिल्याच चौकशीमध्ये समजले की शिवाजी पोटेची पत्नी मंगल हिचे शाळेतील एक स्वयंपाकी आहे ज्याचं नाव आहे ज्ञानेश्वर ठोंबरे, याच्यासोबत संबंध सुरू आहेत. या संशयावरून पोलिसांनी तो स्वयंपाकी ज्ञानेश्वर ठोंबरे आणि ही मंगल यांना दोघांना उचलले, पोलीस स्टेशनमध्ये नेले, कसून चौकशी करण्यात आली. त्यावरती ज्ञानेश्वर म्हणायचा की माझा आणि शिवाजीचा काही संबंध नाही, माझा संबंध फक्त मंगलसोबत होता, मंगलला मी भेटायचो, बोलायचो, काही गोष्टी करायचो, परंतु शिवाजीची हत्या कोणी केली हे मला माहीत नाही. इकडे मंगलला विचारल्यानंतर मंगल म्हणायची माझ्या पतीला मी कशाला मारू, माझ्या पतीशिवाय मला दुसरं कोण आहे? जेव्हा पोलिसांनी वारंवार चौकशी केली तेव्हा त्यांच्या बोलण्यामध्ये विसंगती जाणवत होती. जेव्हा दोघांना एकत्र आणून कठोर चौकशी केली आणि यांना दांड्याचा धाक दाखवण्यात आला तेव्हा मात्र मंगलने दांड्याला घाबरून यांच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या, जे जे यांनी केलं ते सर्व जसंच्या तसं पोलिसांना सांगितलं, जे मी आपणास सांगितलं. या प्रकरणी तुकाराम मिरासे यांच्या तक्रारीवरून कुरुंदा पोलिसांनी मंगल आणि ज्ञानेश्वर ठोंबरे या दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली असून यांना दोघांना अरेस्ट करण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाची आणि अभिमानास्पद गोष्ट म्हणजे कुरुंदा पोलिसांनी अवघ्या 4 तासात हा गुन्हा उघड केला, त्यामुळे त्यांना शाबासकी देणे तर बनतेच. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.